तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
निपाणी शहरात बस प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर. बसमध्ये चढण्यासाठी अनेक प्रवासी चढाओढ करताना दिसून येतात. बेळगाव शहर झाल्यावर निपाणी मोठे शहर ओळखले जाते. हल्ली बस स्थानकात मोजक्याच बसेस आणि प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. त्यामुळे येथील मुख्य बसस्थानकावर भल्या सकाळपासून रात्रीपर्यंत गजबजलेलं दिसत आहे. दुसरे म्हणजे आपल्याला बसमध्ये सीट मिळावी म्हणून प्रवासी, महाविद्यालयीन विद्यार्थी, शालेय विद्यार्थी धावपळ करताना दिसून येतात. बसमध्ये जागा, सीट मिळावी म्हणून प्रवासी जीवाचा आट्टापिटा करताना दिसून येतात. कोणी बसच्या खिडकीला लोंबकळून आतमध्ये रुमाल, टोपी, बॅग फेकतात तर कोणी पिशवी ठेवून सीट आरक्षित करतात. यातच चोरट्याने संधी साधून घेत आहेत. येथे दोन पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे, मात्र अधूनमधून कर्तव्य बजावतात. त्यामुळे चोरट्यांनाही वचक राहिलेला नाही. स्थानकातील पोलीस चौकी तर नाहीच आहे. परिणामी प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनला आहे. अनेक प्रवासी चढाओढ करताना दिसून येतात. या ठिकाणी शासनाने नेमलेले होमगार्डच्या हातातही हँडीकॅम कॅमेरा दिसून येतो, मात्र तो नावालाच. प्रवाशांची अशी कसरत सुरू असताना येथे बस लावण्यास जागा मिळावी म्हणून बस चालकाचाही गोंधळ उडालेला पाहायला मिळतो. या गंभीर प्रश्नाकडे प्रशासनाकडून संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देतील का, असा सवाल नागरिकातून होत आहे. निपाणी तालुका न्यूज रिपोर्टर गौतम जाधव. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.